नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट क पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत लेखा व कोशागारे विभागात गट क संवर्गातील पदांची भरती सरळ सेवे पद्धतीने केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने W W W dot Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल या पदांची भरती असणार आहे. एकूण बेचाळीस पदं या ठिकाणी भरली जात आहे. परमनंट अशा पोस्ट असणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये एक परमनंट सरकारी जॉब तुम्हाला महाराष्ट्रातच पाहिजे असेल तर तुम्ही या वॅकन्सीसाठी अप्लाय करू शकणार आहे. पगार देखील तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी दिला जाणार आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या स्केलनुसार तुम्हाला हा पगार दिला जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. कनिष्ठ लेखापाल या संवर्गातील जे रिक्त पदं भरली जाणार आहे त्या पदांचं कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे आणि तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. जी जाहिरात तुम्हाला या संकेतस्थळावरती दिलेली आहे ती जाहिरात तुम्ही सविस्तर अभ्यासायची आहे आणि त्यानंतर अप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, जाहिरातीची पी डी एफ आणि या संकेतस्थळाची लिंक या दोन्ही गोष्टी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील प्राप्त होणार आहे. तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहे. वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही तुमच्या जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व आदिवासाबाबतचं प्रमाणपत्र देखील या ठिकाणी देऊ शकणार आहात. आता सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळावरती आल्यानंतर click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल जसे की तुमचा email address, mobile number, जन्मदिनांक टाकायचा आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D म्हणजेच लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला मिळेल. तो लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एस एम एसद्वारे किंवा तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला प्राप्त होणार आहे.
तो लॉग इन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्या संपूर्ण पर्सनल माहिती, एज्युकेशनल माहिती, त्यानंतर काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स माहिती तुम्हाला अचूक भरायची आहे आणि तुमची जी ॲप्लिकेशन करण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. कोणत्याही तीन सेंटरची निवड तुम्ही या ठिकाणी करू शकणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील जे जिल्हे आहे जसे की छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यातील निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावरती ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी कोणत्याही तीन परीक्षा केंद्राची निवड तुम्ही या ठिकाणी करू शकणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना जे तुम्ही फोटोग्राफ, सिग्नेचर अपलोड करणार आहे त्याची साईज किती असली पाहिजे त्या संदर्भाचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरतेवेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे, त्याची साईज किती असली पाहिजे त्याचे देखील संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. याची जी पी डी एफ आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन देखील या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहात. मित्रांनो, परीक्षा शुल्क भरल्यानंतर तुम्हाला परीक्षा शुल्काची आणि ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घेऊन तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो काही उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायचा. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत असणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. परीक्षाचं स्वरूप आणि दर्जा तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. एकूण शंभर प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण असणार आहे. असे टोटल दोनशे गुणांची तुमची एक्झाम असणार आहे आणि यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे तुमचे प्रश्न आहे ते बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असणार आहे. मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून तर इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून या ठिकाणी घेण्यात येणार आहे. मात्र सामान्य ज्ञान आणि अंकगणित हे जे विषय आहे या विषयांची परीक्षा तुमची मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेतून या ठिकाणी घेण्यात येणार आहे. चार वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यांचा समावेश असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अभ्यासक्रम तुम्ही डिटेलमध्ये टॉपिक वाईज या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी यांचा डिटेल्ड सिलेबस तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मराठी भाषेचं ज्ञान देखील असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एकोणावीस ते अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरींच्या म्हणजे मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी देखील वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे.
शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट इतका स्पीड तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त संगणकाचं ज्ञान म्हणजेच एम एस सी I टीचा कोर्स तुमचा असणं आवश्यक असणार आहे. एम एस सी I टीची जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही तुमची नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ते प्राप्त करू शकणार आहात. आता मित्रांनो, तुमची जी ऑनलाईन एक्झाम आहे तिच्यात निवड झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे, कारण कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही, डायरेक्टली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे त्याची संपूर्ण यादी तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. याची जी पी डी एफ आहे ही पी डी एफ ऑलरेडी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचे कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला गरजेचे असणार आहे याचे डिटेल्स घेऊ शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.